नमस्कार. ही पिंपळे निलखची स्मशानभूमी. या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर असं म्हणतात की जीवनाचं अंतिम सत्य म्हणजे मृत्यू आहे आणि मृत्यूनंतरच्या आपल्या परिजनांचा विधी हा तरी सुखकारक व्हावा अशी प्रत्येकाची एक ढोबळ अपेक्षा असते आणि ती स्वाभाविक आहे. मला असं वाटतं शहाऐंशी नंतर आमचं शहाऐंशीला पहिली महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्यानंतर गाव महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालं आणि त्यानंतर जी गावच्या सोयीसुविधा मूलभूत होणं गरजेचं होतं त्यामध्ये पूर्वीची जी स्मशानभूमी होती तीच गेले काही दिवसांपर्यंत या ठिकाणी कायम होती. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये स्मशानभूमीचे नवीन जागेत अजून विस्तारीकरण झालं, आपण पाहताय. परंतु ते झाल्यानंतर सुद्धा अनेक वर्ष ह्या जुन्या स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी होत होता. त्यावेळी आम्ही मागणी केली माननीय आयुक्त असतील आणि संबंधित अधिकारी असतील यांच्याकडे की ह्या जुन्या स्मशानभूमीची अवस्था पाहता याचं स्ट्रक्चरल ऑडिट होणं गरजेचं आहे. आणि मग ते स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर असं निदर्शनास आलं की ही स्मशानभूमी याची जे सर्व शेड आहे हे अत्यंत धोकादायक आहे, कोणत्याही क्षणी हे शेड कोसळू शकतं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं की तातडीने या स्मशानभूमीचा वापर बंद करा, नवीन स्मशानभूमी त्या ठिकाणी वापरात आणा, त्याचं काम जे काही थोडंफार राहिलं होतं ते काम पूर्ण करा आणि नवीन स्मशानभूमीमध्ये त्या ठिकाणी अंत्यविधी होऊ द्या. ती मागणी त्यावेळेस मान्य करण्यात आली आणि आम्ही मागणी केली की या ठिकाणी कुणी करू नये. ते आपण हा बोर्ड पाहत असाल, हा बोर्ड आम्ही विनंती केल्यानंतर प्रशासनाने आमच्या विनंतीवरून हा बोर्ड लावला की या स्मशानभूमीचा वापर करू नये, नवीन स्मशानभूमीचा वापर करावा. आपल्या सुदैवाने कोणतीही दुर्घटना आमच्या लक्षात आल्या वेळीच आणि या ठिकाणी दुर्घटना झाली नाही, नाहीतर ते पत्रे पत्रा वगैरे केव्हाही कोसळू शकत होतं हे शेड आणि अजून एक दुर्घटना या ठिकाणी होऊ शकली असती, परंतु आपल्या सुदैवाने ती तशी झाली नाही. याचं मी परमेश्वराचेच आभार या ठिकाणी मानतो. परंतु अनेक सोयी सुविधांकडे दुर्लक्ष या पूर्वील काळामध्ये झालेलं आहे, हे वस्तुस्थिती आहे. मी बोलतो असं नाही, सर्व नागरिकांना माहिती आहे. आज हे शेड सुद्धा दशक्रिया विधी खाली होत असतो आमच्या इथं, हे शेडचे सुद्धा पत्रे उडालेले होते सर्व. या पत्र्याची त्या ठिकाणी शेडची आम्ही पुनर्बांधणीसाठी मागणी केली, ती सुद्धा प्रशासनाने पूर्ण केली. आणि मी जे काय बोलतोय हे स आधार बोलतोय, सर्व दाखले आमच्याकडे उपलब्ध आहे, सर्व मागणी केलेली पत्र आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि पूर्तता ज्या ज्या वेळी झाली त्याचे सुद्धा वर्तमानपत्राचे कटिंग आमच्याकडे आहेत. हे मी आवर्जून याकरता सांगतोय की बोले तैसा चाले हे जगद्गुरु तुकारामांची उक्ती आम्ही त्याचं मार्गक्रमण त्याच्यावरती करत असतो आणि आधी केले आणि मग सांगितले, या पद्धतीने आम्ही काम आजपर्यंत करत आलोय. अजून एक मागणी गेल्या अनेक वर्षापासून तत्कालीन जे जे आयुक्त आहेत त्यांच्याकडे आमची आहे, आजही ती मागणी बऱ्याच अंशी पूर्ण झाली नाही. ती म्हणजे प्रत्येक स्मशानभूमीमध्ये विद्युत दाहिनी असली पाहिजे.
पिंपळे निलखच्या या स्मशानभूमीत खरं तर विद्युत दाहिनी नसायला काहीच कारण नव्हतं. या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. विशालनगरला सुद्धा कसपटे वस्तीवरती जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी सुद्धा विद्युत दाहिनी करावी. नवे नव्हे तर संपूर्ण महानगरपालिकाच्या हद्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला करता येईल त्या सर्व ठिकाणी विद्युत दाहिनी त्या ठिकाणी केली पाहिजे, अशी मागणी आपल्या या माध्यमातून पुन्हा एकदा प्रशासनाकडे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याची सुद्धा मागणी आम्ही निश्चितपणे करू. अजून एक त्या ठिकाणी पाण्याची मोटर आहे, आपल्याला दिसेल गेले अनेक वर्ष बोरिंग आहे, परंतु ज्या लोकांच्या कुणी कुटुंबातला व्यक्ती गेलेला असेल त्यांना ते पाणी हापशाने त्या ठिकाणी काढावं लागायचं. आपल्या विद्युत विभागाकडे महानगरपालिकेच्या मागणी केली आणि त्या ठिकाणी मोटर बसवण्यात आली. आज बटन दाबलं की पाणी येतं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्याचं काय आम्हाला भांडवल नाही करायचं, परंतु सांगायला वाईट हे वाटतं की या छोट्या गोष्टींची पूर्तता सुद्धा केवळ पाठपुरावा नसल्यामुळे आणि प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळं नागरिकांना समस्या समस्याला सामोरे जावं लागत होतं. हे या ठिकाणी आवर्जून याचा उल्लेख करावा लागेल. परंतु आपण सकारात्मक दृष्टी दृष्टिकोन ठेवून, पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून यापुढील काळामध्ये आपण ह्या गोष्टींकडे लक्ष देणार आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.